इंग्रजी नववर्ष दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यात राज्य उत्पादन शुल्क विभाग खडबडून जागे झाले आहे आणि त्याच अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभाग मुंबई यांच्या सूचनेनुसार नाशिक विभाग हे जागोजागी ॲक्शन मोडवर आलेले दिसते आहे. कळवण व दिंडोरी विभाग यांनी संयुक्तरित्या पंचवीस डिसेंबर रोजी कोशिंबे कोकणगाव रोडलगत गस्त घालत असताना गावाच्या शेजारी मोकळ्या पटांगणात एक चारचाकी गाडी क्रमांक एम एच शून्य दोन सी एच शून्य दोन शून्य पाच या वाहनातून खाकी रंगाचे बॉक्स काढून झुडपाजवळ ठेवत असताना एक इसम दिसला. त्याच्याजवळ जाऊन अधिकाऱ्यांनी विचारपूस केली असता गाडीत असलेला दुसरा इसम हा वाहन घेऊन पळू लागल्याने पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी लागलीच दोन ते तीन किलोमीटर अंतरावर अंतरावर गाडीचा पाठलाग करत मोठ्या धाडसाने वाहन थांबवले. ते वाहन उतरवलेल्या दारूसाठीच्या जागेवर नेत तपासणी केली असता त्या ठिकाणी बनावट देशी दारूचा मद्यसाठा असल्याचे निष्पन्न झाले. या कारवाईत अमित किशोर निकम याला राज्य उत्पादन शुल्क विभागाने अटक केली असून पुढील तपासकामी त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या कारवाईत दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई निरीक्षक S K Sahasrabuddhe, K N Gaikwad, A S Patil, S K Shinde, जवान दीपक आव्हाड, गोकुळ शिंदे, विलास कुवर, गोरख गरुड, गणेश शेवगे, पोपट बहिरम, योगेश साळवे, केशव चौधरी यांनी यशस्वीरित्या पार पाडली. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी कळवण विभागीय संपादक प्रकाश बागुल, कळवण.